आता या सरकारनं 700 कोटी रुपये या चौंडी विकासासाठी म्हटलंय, तर तिथं आता आता माझं तर सगळं काम थांबलेलं आहे. चिमण भाऊ बघतात, पण चिमण भाऊपेक्षा सुद्धा आता काही इंजिनियर लोक, तज्ज्ञ यात लक्ष घालून आहेत. म्हणजे 2 विमानतळ त्यांना करायचे आहेत, ते कुठं असावेत जवळ, हेलिपॅड कुठं असावं, विमानाची धावपट्टी कुठं असावी, याची आखणी त्यांची चालली. आम्ही त्यांना प्राथमिक स्वरूपात सांगितलं की जो पूल बांधलाय त्याच्या पश्चिमेला आम्ही घाटाचा प्लॅन केलेला होता, तर त्याने ते काम आता चालू केलेलं आहे घाटाचं. पूर्व बाजूला घाट अहिल्यादेवीने बांधलेलंच आहे, त्याला लागून आपले आमदार पवार साहेबांचे पुतणे
बर, रोहित दादा, रोहित पवार, रोहित पवार,
रोहित पवार, त्याने काय प्रयत्न केला, पण तो चबुतरा बांधून तसाच पडलाय. त्याचं काय व्हायचं. पण आमच्या प्लॅनमध्ये पश्चिम बाजूला घाट आणि पूर्व बाजूला हिरवळ करायची, एक तट घालायचा, उन्हाळ्यात पाणी नसतंय, वरती झाडं, पर्यटकांना बघून आल्यानंतर विश्रांतीला किंवा आंघोळीला, खेळायला थोडंसं बोटिंग हे व्हावं ही आमची अपेक्षा आहे.
आणखीन 2 प्रश्न विचारतो, शेवटचे 2 प्रश्न विचारतो.
चार विचारा.
हा, <laughs> मग चांगली गोष्ट आहे. मी काय दिवसभर मुलाखत घेईन आणि आम्हाला आवडते ते तुम्ही सांगितलेलं ऐकायला. आप्पा.